झाड एवढे झाले, एवढे झाड
काय बात करताय.
त्यांना मी म्हणलो होतो तुम्हाला, तुम्हाला नाही म्हणलं दोनच लिटर वापरून पहा आधी घेवड्याला, रिझल्ट पहा आपले असं काही तुम्हाला.
पन्नास साठ झाडं मोडली म्हणे. हा, मला पन्नास चौदा दिवशी आम्हाला बांधावाच लागला एवढा अर्जंट मध्ये.
त्यांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लासलगाव येथे प्लॉटवर आलेलो आहोत. सर नमस्कार, परिचय द्या सर.
नमस्कार. अ, मी सौरभ पवार, अ, लासलगाव टाकळी.
बरं, मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौदा सत्त्याण्णव त्रेपन्न.
शेतकरी मित्रांनो, प्लॉट बघू शकता तुम्ही. या प्लॉटला ब्लॉसम फाईव्ह जीची ड्रेंचिंग केलेली आहे पहिल्यांदा आणि आज परत सोडले वाटतं ना ड्रिप वाटे.
हां, आत्ताच सोडलं. हां, ड्रिप.
बरं, आधी सोडून किती दिवस झाले?
आधी सोडून तरी पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हां.
हा प्लॉट किती दिवसाचा आहे लागवडीपासून?
अ, तीस दिवसाचा प्लॉट आहे.
तीस दिवसाचा प्लॉट आहे.
हां, आज कंप्लीट तीस दिवसात.
तीस दिवसाच्या मानाने प्लॉट किती वरती गेला आहे तुम्ही बघू शकता सर्व, इथपर्यंत बघू शकता वरती.
प्लॉट म्हणजे बघू शकता, हे बघा ना.
आणि शक्यच नाही का तीस दिवसाचा प्लॉट एवढा मोठा होणं.
मोठा होणं म्हणजे आणि बुडापासून फुलकळी
पूर्ण बुडा बसून तुम्हाला फुलकळी पण लागली आणि सेट पण होणार आहे ती.
झाली, कुठं मोठं झाले ना, भरपूर शेंगा लागले.
हा, आणि इथपर्यंत पूर्ण वरतीपर्यंत फुलकळी लागणं सोपं नाही तीस दिवसाच्या मानाने.
हां, तीस दिवसाचा आहे.
तुमचं अजून नाही काही तर आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला पहिलं थोडं काढून घेता येईल जे मी खाली आलेले आहे त्या, बरोबर.
हां, काढता येईल. हां, आठ पंधरा दिवसात निघून जाईल.
दरवर्षीप्रमाणे तुम्हाला चांगला रिझल्ट वाटला का ब्लॉसम फाय जी वापरल्यानंतर?
हां, मस्त रिझल्ट, रिझल्ट भारी.
कितव्या दिवशी रिझल्ट आला होता तुम्हाला?
म्हणजे आता सो ज्यावेळेस सोडला नाही, हे बोलले का तुम्हाला चौथ्या दिवशी बांधावं लागेल, ते तसं झाड होतं.
हां हां, असं झाड होतं नाही.
आम्ही म्हटलं काय बांध बांधायची गरज नाही, एवढं काय कोणाच रिझल्ट येत नाही.
हां बरोबर.
तर आम्ही काय वा हे केलं नाही, बांध तारी टोकर काहीच केले नाही.
हां, मनावर नाही घेतलं एवढं बा.
हां, पण पाच चौथ्याच दिवशी ना झाडं अक्षरशः मोडायला लागले.
हां हां,
हां, दिवाळीच्या दिवशी आम्ही याच्यात ते तारी टोकर करीत होतो, लक्ष्मीपूजनच्या दिवशी.
लक्ष्मी पूजनच्या दिवशी. बापरे, बरोबर आहे. कारण की कोणताही शेतकरी असं लगेच विश्वास नाही ठेवत का ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि त्याचा लगेच एवढे रिझल्ट येणार आहे.
नाही, आम्ही आम्ही स्वतःने ठेवला नव्हता ना. म्हणलं काय असेल काही, हा नाही आता का नाही.
हा, रिझल्ट येता का नाही पण याचे एवढे, असं काय विश्वास ठेवायचा एवढं.
हा, एवढं चार दिवसात कुठं वाढणार आहे का म्हणलं.
हा,
पण मग ब- मस्त रिझल्ट आले.
भारी आले ना.
हा, अपेक्षेपेक्षा जास्त आले.
नक्कीच नक्कीच. आपल्या ब्लॉसम फायजीच आपण तसं बनवलेलं आहे का शेतकऱ्याचा विश्वास जिंकतोच आपण.
हा, आणि त्याच
जो एकदा वापरतो तो दुसऱ्यांदी खुश होऊनच वापरणार.
मस्त रिझल्ट आहे. आणि त्याच्यामध्ये बाकीचं काही दुसरं काही विद्राव्य खत नाही घ्यायला.
नाही, आपण दुसरे कोणता ग्रेड पण नाही घ्यायला लावत आणि काहीच नाही त्याच्यामध्ये.
नाही नाही.
फक्त आपण दोन किलो गोळ आणि दोन लिटर ताक घ्यायला लावतो.
हा, बस तेवढंच सोड.
तुम्ही घेतलं होतं का?
हा, दोन किलो गुळ आणि दोन किलो, बस बस तेवढंच.
घेतलं होतं ना. त्यांनी फक्त बॅक्टेरिया वाढता आपल्या जमिनीमधल्या आणि त्या प्रमाणामध्ये रिझल्ट अजून वाढून येतं तुम्हाला, बरोबर.
मस्त रिझल्ट आले.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
म्हणजे एकदम बिंदास मध्ये वापरायला पाहिजे. रिझल्ट पाहिजे असेल ना तर वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे. हा, बरोबर बरोबर. इथं पण आसपास पण कांद्याला पण वापरलेलं आहे इकडे पुढे.
मी स्वतःनी घेवड्याला वापरलं, मिरची आहे तिकडं त्या बाजूला.
हा, मिरचीचा प्लॉट आहे तुमचा इथे, बरोबर.
हा, मिरचीला बी वापरलं, भारी रिझल्ट.
मिरचीला कसे रिझल्ट वाटतंय तुम्हाला?
मिरचीला भारी रिझल्ट आहे.
भारी आहे ना?
हा, पस्तीस दिवसात मिरची चालू झाली.
काय बात करताय.
हा,
मग काय किती मिरची निघाली?
पस्तीस दिवसात त- मी पहिल्याच खोड्याला तीस किलो मिरची काढली होती.
तो प्लॉट किती?
प्लॉट जवळपास अं, चार हजार काढी आहे, पण मग त्याच्यामध्ये पाण्याने बाकीचं तिकडे हा गेलेलं आहे ते.
हा तिकडे खाली तर आधीच गेलेला होता तो प्लॉट, बरोबर.
हा
एकदम भारी प्लॉट झालेला आहे एक महिन्याच्या मानाने. एकदम म्हणजे कोणी विश्वासच ठेवू नाही शकत का एक महिन्याचा प्लॉट या.
नाही ठेवू शकत.
मी आलो तर मला वाटत नव्हतं एक महिन्याचा प्लॉट या.
नाही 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 ठेवू शकत.
लय भारी प्लॉट झाला. कारण मी सरांना म्हटलं हा नाही काही तर दीड महिन्याच्या वरती प्लॉट असेल.
नाही, दीड महिना एक महिन्याचा प्लॉट आहे.
येतानीच तिथं रस्त्यालाच बोललो मी. हा ना, एकदम भारी प्लॉट.
हा मिरचीला अजून पूर्ण चाळीस दिवस पूर्ण नाही झाले.
हा ना, कमी अजून.
हा मिरची नंतर पाच दिवसांनी या लावला होता.
जाऊ आपण मिरचीमध्ये पण जाऊ. एकदम भारी रिझल्ट वाटत आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर रिझल्ट आलेले आणि कमी खर्च, खर्च आपला जास्त नाही.
आले कमी खर्च, काहीच नाही, काहीच एकदम मापात आहे.
तुम्ही दुसरं काय आणलं त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेड ते घ्यावं लागतं, दोन अडीच हजार खर्च जातो.
काहीच नाही नाही काहीच
आपला जर पंधराशे रुपयामध्ये जर एवढा रिझल्ट येत असेल तर काहीच माग नाही खर्च करायला, बरोबर का नाही सर?
काय काहीच एकदम मला तर भारी रिझल्ट आले.
हा ना, एकदम छान.
हा
पूर्ण प्लॉट सेम आहे, असं नाही का फक्त एक अन दोन झाड दाखवतोय आम्ही.
हा पूर्ण नाही नाही पूर्ण पूर्ण
पूर्ण प्लॉट बघू शकता, पूर्ण प्लॉट एकदम भारी झालेला आहे. आणि फुलकळी पण प्रत्येक झाडाला फुलकळी,
पूर्ण बुडापासून तर शेंडापर्यंत फुलकळी.
शेंडापर्यंत फुलकळी. तुम्हाला शंभर टक्के ॲव्हरेज भेटणार आहे प्लॉटमध्ये.
हा ॲव्हरेज दिसतच आहे ना ते.
आपण चला मिरचीच्या प्लॉटमध्ये जाऊ. मिरचीचा पण प्लॉट बघू शकता तुम्ही. याला पण ब्लॉसम फाय सोडेल सर.
हा सोडलंय ना, याला पण सोडलं.
याला किती दिवस झाले सोडून?
याला पंधरा दिवस झाले.
किती सोडलं होतं
दोन लिटर सोडेल फक्त.
पूर्ण प्लॉटला?
हा फक्त याला दोन लिटर, त्याला दोन लिटर सोडलंय.
हा, त्याला आता परत सोडलंय ना.
आता परत सोडलं.
एवढ्या आज थोडा पडला बरं का.
हा हा. आणि रिझल्ट कसे वाटतंय तुम्हाला याला मिरचीचा?
एक हे बघू शकता, हे बघ
फुलकळी पण प्रॉपर लागलेली.
प्रॉपर म्हणजे काहीच एकदम मस्त आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
इकडे पहा, इकडे इकडे.
धन्यवाद. इकडं हे बघ निघाला.
माझं एवढं ना आजच काल पण पिवळा झालं.